झिकीचा पुण्यात प्रवेश, विविध सेवांसाठी विश्वासार्ह साथीदार. देशातील आघाडीचा उद्योगसमूह असलेल्या व चॅटर्जी ग्रुपने TCG सेवा क्षेत्रात ऑनलाईन सुविधा पुरवण्यासाठी फर्स्ट लिव्हिंग स्पेसच्या FLSच्या माध्यमातून दैनंदिन गरजेच्या उपयुक्त सेवा देण्यासाठी झिकी ॲप दाखल केला आहे. या ॲपद्वारे पुण्यात प्रायोगिक तत्त्वावर सेवा देण्यात येत असून त्याला चांगला प्रतिसाद मिळत आहे. झिकी ॲपचा उद्देश स्पष्ट करताना FLSचे MD आणि CEO Souvik Banerjee म्हणाले, "झिकी हे एक केवळ ॲप्लिकेशन नाही, हा एक वैयक्तिक सहकारी आहे. प्रत्येकाला दररोजच्या आयुष्यात आवश्यक असणाऱ्या विविध सेवा प्रदान करण्यासह तज्ज्ञांच्या साहाय्याने आर्थिक मार्गदर्शन देण्याची आमचा प्रयत्न आहे. एक सुयोग्य आणि परिपूर्ण जीवनशैली शोधणाऱ्यांसाठी एक अपरिहार्य साधन बनण्याची झिकीची आकांक्षा आहे. आम्ही प्रायोगिक तत्त्वावर चाचणी करण्यासाठी पुण्याची निवड केली आहे. झिकीने येथील महत्त्वाच्या परिसरातील मोठमोठ्या सोसायटींमध्ये लोकांना आवश्यक असणाऱ्या विविध सेवा देण्यास सुरुवात केली आहे."
So my name is Souvik Banerjee. मैं ज़िकी बोल के एक छोटा सा स्टार्टअप हम लोग चला रहे हैं. Pune is our focus. Poona focus क्योंकि Pune is a very big growing city, जहाँ पे मिडिल क्लास is growing, जहाँ पे मिलेनियल्स are growing. हमारा बिजनेस का तीन एट्रीब्यूट है. एक है कम्युनिटी बनाना, सोसाइटी में जाके उसको अडॉप्ट करवाना. दूसरा है डेली एंड एसेंशियल सर्विसेज, जो हमारे घर में जो जो चाहिए होता है, प्रोडक्ट छोड़ के सर्विसेज. और तीन है लाइफ स्टेज सर्विसेज, जो हम फ्यूचर में लाएंगे. और ये एक ऐप बेस्ड बिजनेस है जिसका नाम है ज़िकी, ZIKI. Android और iOS पे आपको ये मिल जाएगा. एंड ये बिजनेस का backbone is providing quality service and building communities. So आपका सपोर्ट चाहिए. Thank you. Use our app, use our services and allow a young startup business to grow in Pune. Thank you.
Thank you.